राज ठाकरे यांच्या विरोधातील याचिकेवरून हायकोर्टाकडून प्रश्न उपस्थित. याचिकेत जनहित काय आहे, कोर्टातून विचारला सवाल. मारहाण आणि प्रक्षोभक भाषणाच्या आरोपाखाली कोर्टात याचिका. अमरावतीत माजी खासदार नवनीत राणा यांनी घेतला गरबा डान्समध्ये सहभाग. शंकरनगर येथे महाकुंभ रास गरब्याचं आयोजन. राणांनी महिलांसोबत लुटला रास गरब्याचा आनंद. मुंबई गोवा महामार्गावरील कणकवली इथे उड्डाणपुलाच्या 2 लेन मागच्या 6 वर्षांपासून बंद. दुसरीकडे महामार्गाचं काम 90% पूर्ण झाल्याचा केला होता दावा. पुण्यामध्ये एम्स स्थापन करण्यासाठी हालचाली सुरू. केंद्र सरकारशी समन्वय ठेवून प्रयत्न करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या सूचना. शनी शिंगणापूर देवस्थानचा कारभार प्रशासकांच्या हाती. विश्वस्त मंडळाचा भ्रष्ट कारभार, अनियमितता, बोगस ॲपच्या माध्यमातून भाविकांची आर्थिक लूट थांबवण्यासाठी हा घेण्यात आला महत्त्वपूर्ण निर्णय. नव्या जीएसटी कर रचनेमुळे राज्यावर 12,000 कोटींच्या महसुलावर ताण पडणार. वाहन खरेदीवरील करात बदल झाल्यामुळे राज्याचा तब्बल 7,000 कोटींचा महसूल हटणार. राज्यभरातील नवरात्र उत्सवाची धडाक्यात सुरुवात. मंदिरामध्ये भाविकांची दर्शनासाठी गर्दी. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक. या बैठकीमध्ये पूरस्थितीवर चर्चा होणार. सरकार ओला दुष्काळ जाहीर करणार का, याकडे पूरग्रस्तांच्या नजरा. धाराशिवमधील पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर. मुसळधार पावसाचा धोका लक्षात घेता जिल्हाधिकारी यांनी स्वतः दिले आदेश.
Police Maza News तर्फे माझा नवरात्रोत्सव. Police Maza News तर्फे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त करण्यात आलेली देवीची सजावट, मंडळाच्या कार्यक्रमांची छोटीशी झलक आम्हाला पाठवा. आम्ही आमच्या चॅनलवर हा व्हिडिओ प्रसारित करू. यासाठी आमच्या 7977201298 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले व्हिडिओ पाठवा.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.